हनुमंतरायाचा आता कळस झाला म्हणलं की आपलं काम झालं, मंदिराकडे यायचं नाही अशातला भाग नाही. काही गोष्टी माणसाला कळत नाहीत म्हणून सोप्या भाषेत सांगावं लागतात आणि काही गोष्टी कळू लागल्यावर मग मात्र अवघडाकडे नेलेलं चांगलं असतं, नाही नाही? काही कळत नाही अशा माणसाला सोपा भाग सांगावा लागतो आणि कळू लागल्यावर पंढरीची वारी सुरू केली साधू संतांनी. पंढरीच्या वारीच्या पाठीमागं समजायला चलवायला लावलं, पण त्याच्या पाठीमागं काही जणाला पंढरीच्या वारीला जायला लावलं, काही जणाला पंढरीची वारी कशासाठी आहे हे सांगावं लागलं. आणि ज्याच्याकडे ज्ञानाचं प्रगटीकरण झालं त्याला खऱ्या वारीचं दर्शन करून दिलं. खऱ्या वारीचं. तीर्थे तीर्थे निर्मल ब्रह्मवृंद, वृंदे वृंदे तत्वचिंतानुवाद, वादे वादे जायते तत्वबोध, बोधे बोधे भासती चंद्रचूड. एक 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 पायरी आहे परमार्थामध्ये. एकदम अवघड कधी सांगितलं नाही, सोपेवर मामा सांगितले संत. आणि सोप्यातून अवघडाकडे नेण्याचं काम आहे. सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे, सारासार विचारे संत संगे.
निर्गुण
एकदम अवघडात म्हणलं तर आम्हाला तुम्हाला काय कळणार नाही. हनुमंतरायाचं मंदिर गावोगाव बांधलं तर हनुमंतरायाचं स्मरण जर केल्यानं आपल्या गावामध्ये आपण 8 प्रकारानं बलवान होत, आपल्याला 8 गोष्टी प्राप्त होतील. शास्त्रकारांनी हनुमंतरायाचं वर्णन करताना सांगितलं 8 गोष्टी प्राप्त होत्यात आपल्याला, म्हणून गावात हनुमंताचं मंदिर आहे. आयुर्बलम यशोधैर्यम निर्भयत्वम आरोगता अजायम वाक्पटुत्वम हनुमत स्मरणेद भवेत. 8 गोष्टी आहेत. त्याच्यातली समजात आवडणारी गोष्ट आहे, प्रत्येक माणसाला मरावं वाटत, कुणाला वाटते मरावं? 90 वर्षाच्या 100 वर्षाच्या आजोबाला जर विचारलं, आजोबा आता संपलं पिकलं पान झालं, आता कधी गळून पडतंय की, आणि संपल्याला बरं, त्यानं म्हणतंय समजायचं बघलं पण एकदा पंताचं बघलं तर इच्छा आहे, ती जगण्याची इच्छा आहे माणसाकडे. आणि हे कुणाला वाटणार? म्हणून हनुमंतरायाचं स्मरण केल्यानं माणसाचं आयुष्य वाढते. दुसरी गोष्ट आहे, गावोगाव हनुमंताचे मंदिर दिले, पण हनुमंतरायाचं मंदिर बांधताना समर्थांना विचार काय केलता?
समाज बलवान झाला पाहिजे, येणारी पिढी बलवान झाली पाहिजे, तरुण पिढी भरकटली नाही पाहिजे, व्यसनाकडे गेली नाही पाहिजे. व्यसनानं खचलेली तरुण पिढी जागृत समाज निर्माण करू शकत नाही, बलवान समाज निर्माण करू शकत नाही, सशक्त समाज निर्माण करू शकत नाही. म्हणून समर्थांनी हनुमंतरायाचं मंदिर देताना बल उपासना सांगितली. आणि हनुमंतरायानं बल उपासना केल्यानं तुम्हाला बल भेटणारच आहे. आयुर्बलम, आयु आणि बल. तिसरी गोष्ट प्राप्त होते यश. काय येते? यश येते. हनुमंतरायाचं स्मरण केल्यावर सकाळी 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 उठल्यावर कुणाचं स्मरण करावं? ज्या माणसाला मंदिराकडे येणं होत नाही असं म्हणतात, ज्या माणसाकडे मंदिराकडे येणं होत नाही किंवा सकाळी उठल्याच्या नंतर सूर्योदयाला आपण आपल्या घरून जर कळस दिसत असेल तर दिसणारच आहे आता पुढे, कळस दिसत असेल तर घरूनच उठल्या उठल्या आधी पहिलं कुणाचा नमस्कार करावं? कळसाला नमस्कार करावं. कळसाला. पंढरपूरला जाणारा वारकरी नको विठ्ठलाचं दर्शन घेणार, पण कशाचं घेणार? कळसाचं दर्शन घेणार. हनुमंतरायाचं दर्शन घेतल्यावर विघ्नातले विघ्न संपणार आहेत, कारण तोच विघ्नाचा अंत काय. त्याच्या पुढे कितीही विघ्न आले तरले नाहीत. रामायणामध्ये सर्वात मोठं उदाहरण आहे. कालनेमी सारखं विघ्न आलं, पण हनुमंतराय समोर आल्या आल्या कालनेमीचं समजा कपट उघड पडलं. आपल्याच गावामध्ये हनुमान आहे, दुसरीकडे हनुमंत नाही असं नाही, हनुमंत नाही असं ठिकाण नाही. तुलसीदासाला हनुमंताचं दर्शन कुठं झालं? कीर्तनामध्ये झालं, एका प्रवचनामध्ये झालं. ज्या ठिकाणी देवाचं नाव आहे तिथं हनुमंत उभा आहे, तिथं हनुमंत उभा आहे. आणि त्या हनुमंताचं स्मरण केल्यावर तिसरी गोष्ट माणसाला प्राप्त होते, यश. पहिली गोष्ट आहे आयुष्य, दुसरी गोष्ट आहे बल, तिसरी गोष्ट आहे यश, आणि चौथी गोष्ट आहे धैर्य. कोण नाही जगामध्ये असा माणूस? जगामध्ये असा माणूस दाखवा मला ज्याला भीती नाही. ज्याला भीती नाही असा माणूस कोणी आहे का? समर्थानं उत्तर दिले, त्याला उदाहरण दिले. भये व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे, भयातीत ते संत अनंत पाहे.
भयातीत ते अनंत पाहे.
ज्याचं भय संपलंय ते फक्त संत आहेत. आणि तुमच्या माझ्याकडे प्रत्येकाकडे भीती आहे, आणि भीती संपवायची जर असेल तर रोज उठल्यावर हनुमंताचं स्मरण करणं महत्वाचं आहे. चार गोष्टी झाल्या.
पाचवी गोष्ट आहे धारिष्ट. कसलाही प्रसंग जीवनामध्ये आला तर हनुमंतराय शिकितेत खचून जायचं नाही. मला सांगा, इथं समजानं रामायण ऐकलंय, प्रत्येकानं रामायण ऐकलंय. रामायणामध्ये हनुमंतरायाचं काम बघताना हनुमंतरायाला विचारलं, समुद्र तेवढा मोठा अथांग पाहिला, समदे वानेर खाली बसले आणि खाली बसलेल्या वानेरा समदे विचार करू लागले, आता काही खरं, आता काही खरं नाही, आता काही खरं नाही. समदे चिंताग्रस्त बघले, कोण जाणार पलीकड. तेवढ्यामध्ये फक्त एकच बसला होता आणि विचार करू लागला काय करायचे. त्या टाइमला जांबुवंताची दृष्टी गेली त्यांच्यावर आणि जांबुवंतानं विचारलं, म्हणले हनुमंतच एक असा आहे की या ठिकाणाहून जाऊ शकणार आहे, या ठिकाणी जाऊ शकणार आहे. कसल्याही कामामध्ये तुमच्या माझ्या जीवनामध्ये संसारामध्ये आपण एक काम होतंयच असा निश्चय आपला नाही. निश्चयाचे बळ आणि तू का म्हणे त्याची पण. पण हनुमंताच्या जीवनात काम होत नाही असं कधी झालं नाही. किती प्रकारचे काम केले सांगू का तुम्हाला? प्रत्येकावर रामायणामध्ये उपकार आहे हनुमंतरायाचा, प्रत्येकावर. सीतेचा शोध लावून दिला, रामावर उपकार. सीतेची रामाची भेट घेऊन दिली, सीतेवर उपकार. राम आता परत येणार हाय नंदीग्रामामध्ये, भरताला सांगितलं, भरतावर उपकार. रामाला शरण जाय, तुझी बायको प्राप्त भेटणार आहे, सुग्रीवाला सांगितलं, सुग्रीवावर उपकार. मोठमोठ्यावर उपकार केलेत, मोठमोठ्यावर. हे काय साधे होते का? राम म्हणजे काय साधा होता का? राम साधा होता का? रामाच्या बाबतीमध्ये जर आपण नुसतं एक नाव घेतलं रामाचं तर असंख्य पाप लयाला जातात, जीवनामध्ये पवित्रता नांदते. आणि रामाच्या जीवनामधली ती पवित्रता हनुमंतानं काम करून रामापेक्षा मोठेपण केलंय. कबीरदासांना वर्णन करताना सांगितलं, भगवान से भक्त बडे कहे गए संत सुजान, पुल बांधे रघुवीर चले कूदी गए हनुमान. पूल बांधून रामानं चलत जावं लागलं रामाला, पण हनुमंतराय म्हणजे कोण मोठा?
हे महत्वाचं आहे. एकही काम कधी होणार नाही असं ज्याच्या जीवनामध्ये ते आहे, म्हणजे आपण सोप्या भाषेत म्हणावं पॉझिटिव्ह थिंकिंग, सकारात्मकता. होणार नाही असं नाही. सांगा की तुम्ही कुठलं विज्ञान आहे आजचं? किती प्रगत विज्ञान जर आपण गणित लावलं, कितीही प्रगत विज्ञान आणि बुलेट ट्रेन बी जरी वापरली, आता बुलेट ट्रेन चीनमध्ये आहे, 350 किलोमीटर तासाला चालते म्हणा, 350 किलोमीटर तासाला ती बुलेट ट्रेन बी जरी लावली, मी सांगतो श्रीलंकेमध्ये दक्षिणेकडलं ठिकाण आणि उत्तर भारतामधलं हिमालयाकडलं ठिकाण अंतर किती आहे? आता इथं गुरुजी आहेत आमचे समजे. भारताचं दक्षिण उत्तर अंतर किती आहे? भारताचं दक्षिण उत्तर कन्याकुमारी ते काश्मीर झालं, हे बरोबर आहे तुमचं. आणि श्रीलंका ते हिमालय पर्वत जिथं द्रोणागिरी होता, हे तर अलीकडलं झालं, आता जमिनीवरती इकडलं 7000 किलोमीटर आताच्या का आहे ना, श्रीलंका ते हिमालय पर्वतातून हनुमंतरायानं द्रोणागिरी पर्वत आणला, 7000 किलोमीटर आहे. 7000 किलोमीटर डबल करा 14,000 किलोमीटर. कोणची बुलेट ट्रेन आणता तुम्ही 24 तासामध्ये? 24 तास कशाला? लक्ष्मणाला शक्ती लागली संध्याकाळच्या वेळेला, आणि संध्याकाळच्या वेळेला शक्ती लागल्यावर तिथून जाऊन त्यानं लंकेतून सुसेनाचं घर उचललं, सुसेनाला आणलं, सुसेनानं तपासणी केली. तपासणी केल्यावर सांगितलं ह्याला 4 प्रकारच्या औषधी जर आणल्या तर हे उठू शकते, शल्य, विशल्य, करणी आणि शेवटची ती दुसरी एक आहे, तिला सूर्यकर्णी काहीतरी म्हणतात. अशा 4 प्रकारच्या औषधी सांगितल्या आणि ह्या औषधी जगात भेटत नाहीत, फक्त एका ठिकाणी आहेत आणि तेही कुठं आहेत? फार दूर आहेत, भेटत नाहीत असा भाग नाही. राम म्हणला आता लक्ष्मणाचा काही काही खरं नाही, पण ते सुषेण म्हणला बा ज्यानं रावणाच्या तावडीतून माझं घर उचलून आणून मला इथं ठेवलंय ते हनुमंत करू शकते म्हणजे. एक हनुमंताकडे रामानं गेले आणि सांगितलं, म्हणले हनुमंता तूच हे काम करू शकतोस, ह्याच्यापेक्षा जर लक्ष्मण नाही उठला तर काय तोंड घेऊन मी अयोध्येला परत जाणार नाही. लक्ष्मण नाही उठला तर मी या ठिकाणीच माझा प्राण सांडीन. हनुमंताकडे विनंती केली रामानं. तुम्ही मी प्रत्येक जण रामाकडे विनंती करताव, पण हनुमंताकडे विनंती केली रामानं, तुझी या उपकारा हनुमंता. संत एकनाथ महाराजाच्या भावार्थ रामायणामध्ये काय उत्तराई होऊ आता सीता शुद्धीची काजा. कारण सीतेचा शोध घेण्यासाठी किती मोठे परिश्रम लागले आणि ते परिश्रमातला एक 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 बोध जर आठवण केला तर माझ्या अंगाचा थरकाप उठतो.
रामानं करुणा भाकली हनुमंतरायाकडं. त्या हनुमंतरायानं सांगितलं, म्हणले देवा तुम्ही माझे गुरु आहो, तुम्ही माझे मालक आहो आणि तुमचं काम काय आहे? आज्ञा करण्याचं काम आहे. काम होईल का नाही हे मला माहित नाही आणि काम करायचं काम माझं नाही. कारण हनुमंतरायाकडे आवड होती. राम काज करिबे कोआ,
करिबे को आतुर.
काम करण्याची आवड राहणं वेगळं आणि काम लोक करायलात म्हणून करणं वेगळं. कीर्तनात येणं वेगळं आणि कीर्तनात ऐकण्याची आवड राहणं वेगळं. कीर्तनात येणारे भरपूर आहेत, आवड जर नसली तर पटकून डुकली लागते. ती आवड होती. म्हणले देवा तुम्ही माझ्याकडे काय करुणा भाका लाव, मला फक्त सांगा काय करायचंय ते. त्या सुसेनानं सांगितलं, बा हिमालय पर्वतावर द्रोणागिरी नावाचा पर्वत आहे आणि द्रोणागिरी पर्वताच्या ठिकाणी जाऊन ती औषधी दिवस निघण्याच्या आधी घेऊन यायची आहे आणि औषधी आणली तर त्याचा रस जर ह्या जखमीवर पिळला लक्ष्मणाच्या तर लक्ष्मण वाचू शकते आणि सूर्याचे किरण पडल्यावर लक्ष्मण वाचू शकत नाही. सांगा माझ्या हिशोबानं तिथला जर 1-2 घंट्याचा काय ह्या तपासणीतच गेला असेल. आता तरी इतक्या मोठ्या फास्ट सुविधा आहेत. एखाद्याला हृदयरोपण करायचं असेल तर ते एक कॉरिडोर बनतात म्हणून ते हृदय घेऊन येणाऱ्या गाडीला कुठंच आड आलं नाही पाहिजे आणि ते सुई गाडी निघून जात्या, तरी बी वेळेवर पोहोचेल ह्याची शंका आहे. 14,000 किलोमीटरचा प्रवास 10 घंट्यात करून येणारी बुलेट ट्रेन आहे का आता? आहे का? वेग किती आहे? म्हणून त्या वेगाला नाव दिले मनोजवम मारुत तुल्य वेगम.
मारुतुल्य
हे काम आहे म्हणजे जे होणार नाही अशातला भाग नाही ना.
जिते.
हो झालं तर झालं हो. तुम्हाला सांगतो रामायण ऐकताना बघा तुम्ही मधात किती अडचणी आल्या. नुसतं काम केलं गेलं का? 14,000 गंधर्व मारले, काय नेहमी सारख्याला मारलं, त्या सुश्रीचा उद्धार केला, भरत येऊ देना गेला, भरतासंग संभाषण झालं, भरताला ज्ञान सांगितलं आणि तेवढं काम करून पुन्हा आल्यावर तुम्हाला सांगतो, पुन्हा परत आल्यावर पहाट उत्तर दिशेकडून 4 वाजता लक्क प्रकाश पडला आणि तेव्हा हे समजे वानेर म्हणले रावण आला रावण आला. पळाले वानेर. त्या आई तर मोका साधला होता ते पर्वत ठेवायसाठी, ते पळालेल्या वानेराचा की पर्वत ठेवून दिला. आणि तेवढा आणल्यावरही आधी त्या भरताना बाण सोबत दिलता, त्याला नमस्कार केला हनुमंतरायानं आणि म्हणले क्षेम सांगावे भरतासी उठवीन सौमित्रासी. बाणाला म्हणलं हनुमंतराय म्हणले आता तू समजा कुशल आहे, भरताला जाऊन सांग सौमित्राला उठिणार आहो, रावणाला मारणार आहो आणि आम्ही अयोध्येला येणार आहोत, एवढंच बातमी दे. आणि पुन्हा नंतर आल्यावर काय असं होतं का? एवढं काम केल्यावर तरणे कोलिंता, तरणे कोलिंता.
साष्टांग दंडवत प्रत्येकाला घातला आणि रामाला सुद्धा साष्टांग दंडवत घातला. आणि तेवढं करून रामाकडे मागणी मानली, मज विलंब लागला तेथ. रामा मला वेळ लागला यायला. खरं सांगा, वेळ लागला होता का? वेळ लागला नाही. दिवस निघायला 2 घंटे बाकी होते आणि तेवढं येऊनही विनंती केली, मला कळालं नाही. मी पाले खाईर मरकट, मी पाले खाणारी जात आहे, मला काम कळालं नाही, वेळ लागला, मला माफ करा. एवढी काम करून एवढी नम्रता ज्याच्यामध्ये आहे आणि एवढी सकारात्मकता ज्या हनुमंतामध्ये आहे, म्हणून त्या हनुमंताचे गावोगाव मंदिर आहेत आणि त्या हनुमंताचं दर्शन घेतल्यावर धैर्यता आपल्या जीवनाकडे येते. हे पाचवा गुण आपल्याकडे निर्माण होतो. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला.
पाच गुण आहेत. अतिशय सहावा गुण आपल्याकडे त्या हनुमंतरायाचं स्मरण केल्यावर आरोग्यता. ह्या जगामध्ये प्रत्येक माणसापाशी भौतिक सुखसुविधांना माणूस संपन्न आहे. 25-30 वर्षाखालचा काळ काढा आणि आताचा काळ काढा. 25-30 वर्षाखाली खिशात माणसाच्या पैसे राहत नव्हते आणि आताच्या काळामध्ये मोबाईल खिशात आहे. म्हणजे काय? फोन पे खिशात, गुगल पे खिशात, बँक अडचण आहे का काही? इतकी सुविधा आहे. पैशाला काही कमी? कशातच कमी नाही. पण प्रत्येक माणसाकड सध्या कमकुवतपणा आहे. कशाचा? शरीराचा. आणि शरीर हे विकारानं ग्रासलेलं आहे आणि शरीराकडे प्रत्येकाकड रोग निर्माण झाले. खूप चांगला आहे शरीर, खूप चांगला आहे, पण त्या शरीराची किंमत वेळेवर कळली तर चांगला आहे. शरीराची किंमत नाही केली तर शरीर रोगाचे भांडार, शरीर दुर्ग,
शरीर रोगाचे भांडार,
शरीर दुर्गंधीची धार,
शरीर दुर्गंधीचे
शरीर आचे
शरीर दुःखा.
शरीर रोगाचे भांडार, शरीर दुर्गंधीची धार, नाही अपवित्र शरीरा आयसे. मतलब एक कडवं काही इसरलो हो माझं.
पुढे सांगायला, शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसले, शरीरे होय साध्य केले, साधियेले परब्रह्म. ज्या शरीराची ही किंमत आहे ते शरीर मात्र रोगानं ग्रासले आपल्या. जगामध्ये समजा गोष्टी आता सुलभ झाल्यात, पण माणसाचं आरोग्य मात्र दुर्लभ झालंय. आरोग्य ग्रासले ग्रासले. कोण आहे? प्रत्येक जणाकडे काहीतरी कोणता तरी रोग आहे. कुणाची कंबरच गेली, कुणाची मानच गेली, कुणाची पायच गेले, कुणाला दिसायलाच तयार नाही, कुणाचं डोकंच उठालंय नाही नाही, असे रोग. आणि खरंच रोग जर व्हायचं नसेल ना, काय करावं? रोज सकाळी उठल्यावर हनुमंतरायाचा, मला तर हेच कळत नाही, साधू संतांना लावलं की रोज शनिवारी जाऊन हनुमंतरायाकडे हनुमंताची हनुमान चालीसा म्हणा आणि संध्याकाळी हनुमंताला जाऊन दिवा लावा. वरपांग्या भक्तीकडेच फसला आपण. हनुमान चालीसा का म्हणायची तर त्याचं स्मरण अंतकरणातून होण्यासाठी, आणि दिवा का लावायचा तर त्याचा दिवा आपल्याकडे पडायसाठी, त्याची नजर आपल्याकडे पडायसाठी. पण आपण त्याच्यातच घुसलो. शनिवार आला की बघा ना, हनुमंताच्या मंदिराकडे निघतेच बघा ते खोबई घेऊन, काय घेऊन, ते खोबर वाटे घेऊन, आणि त्याच्यात दिवा जाऊन लावायचा. ते लावला काय एखाद्या वेळेस नाही लावला काही बंद नाही. पण नारायण महाराजांनी सांगितलेले हनुमान चालीसा जरी पठण केली तर खूप झालं. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला.
म्हणून आपल्याला जर आरोग्य प्राप्त व्हायचं असेल तर आरोग्यता, मी हे तुम्हाला काही कुठलंही माझ्या मनाचं सांगणार गेलो, शास्त्रकारांनी ज्या 8 गोष्टी सांगितल्या हनुमंतरायाचं रोज जर दर्शन घेतलं तर 8 गोष्टी माणसाला सहज प्राप्त होतात, सहज. आणि तुलसीदासाने लिहिलं ना, भूत पिशाच निकट नाही आवे,
महावीर जब नाम सुनावे.
काहीच गोष्टीचे हे नाही. सातवी गोष्ट सांगितली अजायम. अजायम म्हणजे सर्वात मोठी गोष्ट आहे जन्म मरणाचा फेरा चुकणं, जन्म मरणातीत होणं. आज देखिला देखिला कस, फिटला जन्म मरणाचा आयस. अजायम वाक्पटुत्वम. ह्या जगातलं सर्वात पहिलं ज्ञान कुणाला झालं होतं? सूर्याला. पहिलं ज्ञान सूर्याला झालं. भगवान महाविष्णूकडून सूर्याला मिळालं ज्ञान. आणि सूर्याला मिळालेलं ज्ञान रामाच्या नंतर 6 दिवसाला जन्म झालेल्या हनुमंतरायाला सकाळच्या प्रहरामध्ये आम्ही तुम्ही सांगायला कुठं गेला? सूर्याला गेला.
आम्हाला कळालं नव्हतं, ते लोकांनी सांगितलं तसं, पिछे से आए आगे धक्का आहे की नाही? आणि आपलं भक्ती करताना तेच चालय प्रत्येकात, तुमचं राहू द्या मदत राहू द्या, तेच चाल. आजा मेला पंजा मेला बाप मसनी गेला, अन देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. आजानं काय केलं, पंजानं काय केलं, त्याच्या पावाडी त्याने सांगितले बघ माझ्या वाटेवर चल. ती वाट जरी खराब असली तरी ती नातू त्याच्यावरच चालायचा. आणि समाज बी काय करायचा, मोठ्या माणसाच्याच मार्गाने चालते समाज बी, गावातल्या मुख्य माणसाच्याच वाटानं चालणार आहे समाज, आहे की नाही? येथ वडील जे जे करीती तया नाव स्वधर्म ठेवीती, येरते अनुष्ठिती ती सामान्य सकळ. हनुमंतरायाचं जर दर्शन घेतलं तर आपल्याकडे चातुर्यता येईल, वाकपटुत्व येईल, बोलण्याची भाषा येईल, ज्ञान येईल. का का हनुमंतरायानं पहिलं ज्ञान सूर्याला मिळालेलं ज्ञान पहिल्या दिवशी जन्मल्याच्या नंतर सूर्याकडे हनुमंतराय गेले. सूर्य गिळायसाठी गेले नाही, ज्ञान गिळायसाठी गेले, ज्ञान गिळायसाठी. आणि जोपर्यंत ज्ञान झालं म्हणण्यापेक्षा ज्ञान गिळलं पाहिजे. गिळणं म्हणजे काय? ज्ञानी झाला तसा अहंकार वाढला. आणि अहंकाराचं वैशिष्ट्य काय? विशेषे न लगे अज्ञानाचे पाठी, ज्ञानाला जाऊन गचांड्या देते. सज्ञानाच्या झोंबे कंटी नाना संकटी नाचवी, ज्ञान आल्यावर. पण हनुमंतराय एक आहेत जे ज्ञान आल्यावरही ज्ञान गर्वता दिसली नाही, ज्ञान गर्वता दिसली नाही. हनुमंतरायानं स्वतःचा अभिमान रामाला समर्पण केला आणि रावणाचा अभिमान खाला. रामाला अभिमान समर्पण केला आणि रावणाचा अभिमान खाला. खाला की नाही सांगा बरं? रावणाला वाटलं लंकेच्या सभोवती समुद्र आहे, ह्या जगामध्ये माझ्या राज्यावर कोणीही आक्रमण करणार, कोणीही करणार नाही. उग भूषणात राहून ऐकूनच. मला वाटते 2003 का 4 साली अमेरिकेला समजायला वाटलं होतं, अमेरिकेला बी आमच्यावर कोणी आक्रमण करणार. ते फुई 2-3 जे विमानं घुसले, हजारो लोक मारून टाकले ते, कोणी आक्रमण करणार नाही. आणि त्या रावणाचंही तसंच होतं बघा, चौकून समुद्राचा येडा, भोवती समुद्राचा वेडा, मध्ये राक्षस समुदाव गाडा, 80 सहस्र मुख्य कामिनी, त्या माझी मंदोदरी मुखरणी. टोले जंग कसलं तरी असलं नाही. आणि त्याच्यातही समजात मोठे पुरुषार्थ करणारे मुलं होते, पुरुषार्थ करणारे, पण तसल्याचाही खिंडार पाडले हनुमंतरायाने, खिंडार पाडले. तुम्हाला सांगतो, म्हणून आपल्याकडं आठव्या प्रकारची जी गोष्ट सांगितली ती म्हणजे चातुर्य निर्माण होणं, ज्ञान प्रगट होणं. हनुमंतरायानं सूर्याकडून ज्ञान घेतलं आणि ते ज्ञान जगाला वाटायसाठी गावोगाव मंदिर समर्थाने उभे केले. विठाला विठाला.